अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. यावर्षी हनुमान जयंती ही मंगळवार 23 एप्रिल 2024 रोजी आहे. तर चैत्र पौर्णिमेच्या दिवशी सूर्योदयाच्या वेळी हनुमान जयंती साजरी केली जाते. या दिवशी हनुमानाच्या पूजेचे विशेष महत्त्व असते. हनुमानाला आवडत्या गोष्टी अर्पण केल्याने ते प्रसन्न होतात. हनुमानाला प्रसन्न करण्यासाठी उपासना केली जाते. या दिवशी पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून जर तुम्ही हनुमानाची पूजा केली तर नक्कीच ते आपल्यावर प्रसन्न होतील. हनुमानाला प्रसन्न करण्यासाठी कोणत्या गोष्टी अर्पण कराव्यात हे पाहण्याआधी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर आपल्याला हनुमान जयंतीला आवर्जून रुईच्या पानांची माळ ही अर्पण करायची आहे. रुईचे पान हे हनुमानाला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे या दिवशी तुम्ही आवर्जून 11 पानांची माळ तरी हनुमानाला घालायची आहे. त्याचप्रमाणे आपण मारुतीच्या देवळात जाऊन मारुतीला नारळ अर्पण करायचा आहे. नारळ अर्पण करण्यापूर्वी मारुतीच्या मूर्तीसमोर नारळाची शेंडी धरावी. त्यानंतर नारळ वाढवून त्याचा अर्धा भाग आपल्यासाठी ठेवावा व अर्धा भाग तेथेच अर्पण करावा. बघा, त्याचप्रमाणे तुम्ही प्रदक्षिणा घालत असता त्यावेळी ही प्रदक्षिणा घालताना घड्याळाच्या काट्याच्या दिशेने घालायची आहे आणि प्रत्येक प्रदक्षिणेनंतर देवाला नमस्कार करून मगच पुढची प्रदक्षिणा घालायची आहे. बघा, तुम्हाला जर शनीची साडेसाती असेल तर तुम्ही आवर्जून मारुतीची उपासना करायची आहे. तुम्ही जर पूर्ण श्रद्धेने उपासना केली तर नक्कीच तुमच्या मागे जी शनिग्रह दशा आहे ती नक्कीच कमी होईल. यासाठी आपल्याला एका वाटीत तेल घ्यायचे आहे. त्यात 14 काळे उडीद टाकून त्या तेलात स्वतःचा चेहरा पाहायचा आहे. मग ते तेल मारुतीला व्हायचे आहे. शक्य असल्यास आपण हे तेल आपल्या घरातीलच वापरायचे आहे. या सर्व गोष्टी हनुमानाला अतिशय प्रिय आहेत, त्यामुळे हनुमान जयंतीला तुम्ही आवर्जून या गोष्टी अर्पण कराव्यात. यामुळे हनुमान तुमच्यावर प्रसन्न होऊन तुमच्या मनातील ज्या काही इच्छा आहेत, ज्या मनोकामना आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण होतील. तुम्ही जे काही अर्पण करणार आहे ते पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करायचे आहे. तुम्ही पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून या गोष्टी अर्पण केल्या तर नक्कीच मारुती तुमच्यावर प्रसन्न होतील आणि तुमच्या इच्छा पूर्ण करतील. ही सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.